राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची बैठक ही पार पडली आहे. सुप्रिया सुळेंनी प्रवक्त्यांसोबत चर्चा देखील केली. या बैठकीमध्ये त्यांनी आपलं टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस असतील असे आदेश प्रवक्त्यांना दिले. एकनाथ शिंदेसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं अशी टॅगलाईन घेऊन विधानसभेत काम करण्याचे आदेश त्यांनी दिल्याचं कळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका न करण्याचंही त्यांनी बैठकीमध्ये सांगितलंय. अजित पवार यांना सहानुभूती कोणी दाखवणार नाही असं सुद्धा सुप्रिया सुळेंनी ठणकावलंय. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी याबाबत माहिती दिली आहे. पुढची बातमी येते राष्ट्रवादीच्या गोटातून. विधान परिषदेच्या सदस्य नियुक्तीवरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यातील वादावादीवरती आता अदिती तटकरे यांनी खंत व्यक्त केली आहे. विधान परिषदेवरून पक्षातील अंतर्गत वाद दुर्दैवी असल्याचं मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलंय. विधान परिषद नियुक्ती प्रकरण न्यायप्रविष्ट असून न्यायालयानं निर्णय दिल्यानंतरच त्यावर चर्चा करणं योग्य होईल असंही अदिती तटकरे म्हणाल्या.
जे सदस्यांची नेमणुकीचं जे काही प्रकरण आहे ते आणखीन उच्च न्यायालयामध्ये आहे. न्यायालयाने त्या संदर्भामध्ये जिथपर्यंत काही निर्णय देत नाही तिथपर्यंत अशा पद्धतीच्या नियुक्त्या या होणारच नाही आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुठेही पक्षांतर्गत वादविवाद होणं हे एका बाजूला पक्षाच्या दृष्टिकोनातून दुर्दैवीच आहे, पण दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला कोर्टाच्याकडून त्या संदर्भातली मान्यता येईल त्यावेळेला पक्षाचे जे श्रेष्ठी आहेत ते कोणाला आमदारकी द्यायची, कोणाला विधान परिषदेमध्ये नेमणूक करायची या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील.